नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, आज चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा बाजारभाव. दिनांक 22/2/2025 रोजीचा आजचा बाजारभाव आपण बघणार आहोत. महाराष्ट्रात आजच्या बाजारपेठेमध्ये सर्वात जास्त बाजारभाव जो मिळालेला आहे तो मिळालेला आहे सांगली बाजारपेठ, यानंतर लातूर बाजारपेठ, त्याचबरोबर माजलगाव बाजारपेठ, निलंगा बाजारपेठ. महत्त्वाच्या महाराष्ट्रातील जे काही सोयाबीनच्या बाजारपेठा आहे यांच्यासाठीचा महत्त्वाचा व्हिडिओ आपण आज बनवलेला आहे. सुरुवातीला बघूया महाराष्ट्रात महत्त्वाच्या कोणत्या टॉप टॉप जे काही सोयाबीन बाजारपेठ आहे याच्यामध्ये माजलगाव आहे, लातूर आहे. या ठिकाणी आज बाजारभाव जर बघितला सर्वात जास्त बाजारभाव आजच्या मितीला सांगली या ठिकाणी मिळालेला आहे 5000 रुपये. त्या सरासरी बाजारभाव 4800. एकूण आवक जर बघितली तर सांगली या ठिकाणी आज 70 क्विंटलची आवक आलेली आहे. त्यानंतर निलंगा या ठिकाणी 175 क्विंटल आवक आलेली आहे. 3700 ते 4045 रुपये दर आहे. 3900 रुपये निलंगा सोयाबीन मार्केटमध्ये सरासरी दर आहे. आजच्या मितीला सोयाबीन बाजारभावामध्ये आपल्याला चांगली वाढ झालेली काही ठिकाणी बघायला मिळते. त्यानंतर औराद शहाजानी 1088 क्विंटल आवक आलेली आहे. 3949 क्विंटल सरासरी बाजारभाव 4000 रुपये सर्वाधिक बाजारभाव औराद शहाजानी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर पुढची महत्त्वाची मार्केट जे आहे लातूर मुरुड 160 क्विंटल आवक आलेली आहे. 3700 रुपये सर्वात कमी दर, 4000 रुपये सर्वाधिक दर, तर 3900 रुपये सरासरी दर आपल्याला लातूर मुरुड या ठिकाणी पाहायला मिळतात. यानंतर पुढची महत्त्वाची मार्केट जे आहे ते आहे बघा निलंगा 175 क्विंटल आवक आलेली आहे. 3750 तर 4000 रुपये सरासरी दर निलंगा मार्केटमध्ये आज आपल्याला पाहायला मिळतात. विदर्भात 4000 ते 4100 रुपये सरासरी बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर पुढची बाजारपेठ माजलगाव. माजलगाव या ठिकाणी 8363 क्विंटल आवक आली आहे. 3300 रुपये सर्वात कमी दर, 4225 सर्वाधिक दर, तर 4080 रुपये सरासरी दर आपल्याला आज माजलगाव या ठिकाणी पाहायला मिळतात. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठ राहुरी 3500 ते 4000 रुपये, सिल्लोड कारंजा 3700 ते 4100 रुपये, त्याचबरोबर तुळजापूर 4000, मालेगाव soyabin market 3400 ते 4000, धुळे 4000, सोलापूर 4100, अमरावती 3950 ते 3900 रुपये. त्यानंतर लातूरमध्ये 3400 ते 4100 सरासरी बाजारभाव जो मिळालेला आहे आज लातूर शहरामध्ये तो आहे 4000 रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये लातूर असेल, निलंगा असेल, त्याचबरोबर माजलगाव असेल. लातूरमध्ये डागी जी सोयाबीन आहे हिला 3000 ते 3400 रुपये बाजारभाव आजच्या मितीला मिळालेला आहे. महाराष्ट्राच्या बाहेरील जे काही आपल्याला soyabin market जे आहे ते चांगल्या पद्धतीने वाढलं आहे. लातूर 4300, सोलापूर 4300 सरासरी दर, हिंगोली 4300, त्याचबरोबर नांदेड 4300 रुपये आपल्याला आज मितीला दर पाहायला मिळतात. त्यानंतर महाराष्ट्रातील जे टॉप मार्केट आहे या ठिकाणी थोडासा येत्या काही दिवसामध्ये अजून वाढ आपल्याला पाहायला मिळणार आहे. याच्यामध्ये लातूरमध्ये 4500 4600 रुपयापर्यंत सुद्धा मार्केट येत्या काही दिवसामध्ये जाऊ शकतं. सोलापूरमध्ये सुद्धा मार्केट अपट्रेंड आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर सोलापूर बघितलं आपण. त्यानंतर बार्शी, बार्शी या ठिकाणी 4200 रुपये. नागपूर सोयाबीन मार्केट 4250 रुपये आपल्याला आजचे बाजारभाव आहे. शालिमार या ठिकाणी 4200. सोयाबीन येत्या काही दिवसांमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात सोयाबीन बाजारभाव वाढणार आहे. याचं महत्त्वाचं कारण जर बघितलं, इंदोर मंडी असेल किंवा उज्जैन मंडी असेल, या ठिकाणी कांदा मार्केट किंवा सोयाबीन मार्केट यांचे रेट थोडेसे अप झालेले आहे. सोयाबीन मार्केटच्या महत्त्वाचे जे काही फॅक्टर आहे ते आहे की आंतरराष्ट्रीय बाजारातील हालचाली. याच्यामध्ये येत्या काही दिवसात सोयाबीन चांगल्या पद्धतीने वाढ होण्याची शक्यता आहे. आजच्या मितीला महाराष्ट्रातील टॉप बाजारपेठेचा सरासरी बाजारभाव जर बघितला 39-40 रुपये. सर्वात जास्त बाजारभाव आज आहे सांगली, सर्वात कमी जो आहे राहुरी 2900 रुपये, 4989 रुपये आज प्रति क्विंटल सांगली या ठिकाणी दर मिळालेला आहे. अहमदनगर 39, अहमदपूर 39, अकोला 40, अमळनेर 40, अमरावती 38, अंबेजोगाई सोयाबीन मार्केट 40 रुपये, बीड 40 रुपये, संभाजीनगर 38, चिकाली 38, दर्यापूर 38, देऊळगावराजा 36, दिवाणी 39, धुळे 37, दिग्रस 38, त्याचबरोबर गंगाखेड 41, गेवराई 37, हिंगोली 38, हिंगोली कानेगाव नाका 38, जळगाव 38, कारंजा 39, काटोल 38, लासलगाव 40, लातूर 40, मुरुड 40, वासलेगाव 38 अशा पद्धतीने आजचे आपल्याला सोयाबीनचे बाजारभाव आहे. नांदगाव 40, पुलगाव 38, राजुरा 38, सांगली 49, सिल्लोड 40, सिंधी 38, त्याचबरोबर तासगाव 42, तुळजापूर 40, यवतमाळ 39. सरासरी बाजारभाव आजच्या मितीला 39.8 आपल्याला महाराष्ट्रात पाहायला मिळतो. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाचे बाजारभाव. यामध्ये जळगावमध्ये सर्वात जास्त बाजारभाव आहे 4000, तर इतर सिल्लोड या ठिकाणी 4100पर्यंत बाजारभाव गेलेले आहे. महाराष्ट्रातील लेटेस्ट सोयाबीन मार्केटचे रेट अपडेटेड रेट बघण्यासाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. हिंगोलीमध्ये 3900 रुपये सर्वाधिक बाजारभाव आज पाहायला मिळतात. जे काही लेटेस्ट आपले मार्केटचे रेट आहे ते आपण आपल्या किसान मित्र या चॅनलवरती टाकत असतो. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व आपल्याला कोणत्या परिसरातील रेट पाहिजे आहे हे आम्हाला कमेंट करून कळवा. येत्या काही दिवसातच सोयाबीन 5000 ते 5500पर्यंत जाणार आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. येत्या काही दिवसामध्ये आपण मार्केटचे डिटेल्स व्हिडिओ टाकणार आहेत. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करून कळवा की आपण कोणत्या तालुक्यातून, कोणत्या जिल्ह्यातून आहात. व सोयाबीनच्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी अशी आहे की बघा, निर्यात जर कर जर कमी झाला तर सोयाबीनचे बाजारभाव 6000 7000पर्यंत सुद्धा जाऊ शकता. येत्या काही दिवसामध्ये आपल्याला मार्केट चांगल्या पद्धतीने अपट्रेंड पाहायला मिळणार आहे. जर माहितीपूर्ण व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. सोयाबीनच्या मार्केटमध्ये येत्याच काही दिवसामध्ये तेजी येणार आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका व कमेंट करून कळवा की आपल्या परिसरात आजच्या मितीला सोयाबीनला काय बाजारभाव होता. धन्यवाद मित्रांनो.